अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आपण सगळ्यांनी वाट पाहत आहोत आता गुरुचरित्र सप्ताहाची. गुरुचरित्र सप्ताह 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर ह्या कालावधीमध्ये होणार आहे. दत्त जयंती सप्ताह हे असणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण कसे करावे, कुणी करावे, नियम व अटी संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक जरूर करा. चला तर मग गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खूप नियम आहेत. ह्या नियमाचं पालन होत असेल तरच गुरुचरित्र पारायण करावे. घरामध्ये करा, तुम्ही सामयिक करा, केंद्रात करा, दत्तधामामध्ये करा आणि तुम्ही घरामध्ये पण करा. कुठेही कराल तर ह्या नियम आपण ह्या सप्ताहामध्ये आवर्जून पाळावे. ह्या नियमाचं पालन होत असेल तर आपण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी बसावे. गुरुचरित्र पारायण करण्याआधी आपल्याला 16 तारीख 9 डिसेंबरला पारायण सप्ताह सुरू होत आहे. तर आपल्याला 8 डिसेंबरला आपल्याला 5 नैवेद्य बनवायचा आहे. 5 नैवेद्य बनवून 4 नैवेद्य आपण 4 कुत्र्यांना खाऊ घालायचं आहे आणि 1 नैवेद्य गायला खाऊ घालायचं आहे. हे आपल्याला 8 तारखेला संध्याकाळी करायचं आहे. आपण हे का करतो म्हणजे बघा, आपण दत्त महाराजाचा फोटो पाहिला असाल तर त्यांच्या आजूबाजूला हे 4 श्वान आहेत. श्वान म्हणजे कुत्रे, तर आणि एक गाय आहे. तर ह्या आपण हे 4 वेदाचे प्रतीक आहेत असं मानलं जातं, म्हणून आपण ह्याला खाऊ घालतो. सगळ्या कुत्र्याला 4 नैवेद्य खाऊ घालायचं असतं आणि गायला 1 नैवेद्य द्यायचं असतं आणि दत्त महाराजांची सेवा करायला सुरुवात करायची असते. म्हणजे आपण दत्त महाराजांना आव्हान करतो असं त्याच्या मागचा अर्थ आहे. मग आदल्या दिवशीच आपल्याला 4 नैवेद्य खाऊ घालून यायचं आहे आणि आदल्या 8 तारखेपासूनच आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. 8 दिवसांनी जेवणामध्ये सुद्धा आपल्याला हलकं फुलकं जेवण करायचं आहे. नॉनव्हेज तर बिलकुल वर्ज्य करायचं आहे ह्या सप्त्यामध्ये. आपल्या घरातले लोकंसुद्धा नॉनव्हेज करत असेल तर ह्या सप्त्यामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायणला अजिबात बसू नका. जर समजा आता कुणी एक घरातला एक मेंबर गुरुचरित्र पारायण करतं आणि बाकीचे आपलं नॉनव्हेज हे ते करत असतात तरीही पण ते आपल्याला दोष लागतं. हे सगळं परिवारानं जेवढं आपण ह्या सप्ताहामध्ये नियम पाळतो त्याचं आपल्या तेवढंच चांगलं आपल्याला रिझल्ट प्राप्त होतं. आपण सेवा पारायण कशासाठी करतो की आपल्या परिवारामध्ये काही दुःख आहे, समस्या आहे, संकटे आहे, ते ते निवारण होण्यासाठी आपण करत असतो. मग परिवारातले लोक आपण चांगलं कर्म करतो आणि ते परिवारातले लोक असे नॉनव्हेज वगैरे करत असेल तर ते आपल्याला दोष लागत असतो. म्हणून आपण ते असं होत असेल परिवारामध्ये तर गुरुचरित्र पारायण करू नये. बाकीचे तुम्ही स्वामी चरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायणचे खूप नियम आहेत आणि अटी पण आहेत. तर हे नियम पाळता असेल तरच गुरुचरित्र पारायणला बसायचं आहे. तुम्ही घरामध्ये बसा किंवा तुम्ही सामूहिक रित्या बसा. दुसरं म्हणजे ह्या पारायण सप्ताहामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आपल्याला घरामध्ये आपलं बेड असेल तर त्याच्यावरती न झोपता आपण एखादी चटई वगैरे टाकून आपण खाली झोपू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामधल्या ज्या पुरुष लोक जर पारायण करत असेल तर ज्यांच्या घरामध्ये महिला त्यांना पिरियड वगैरे आला असेल तर त्यांच्या हाताचं अन्न आपल्याला खाणं वर्ज्य आहे. म्हणजे आपण एक तर स्वतः बनवू शकता किंवा दुसरे कोणी आहेत त्या घरातल्या लोकांचे हाताचा स्वयंपाक आपल्याला बनवून खायचा आहे. 2, 3, 4 दिवस तर आपल्याला आवर्जून हे नियम पाळायचे आहे. आता महिला असेल तर त्यांना जर पिरियडचा प्रॉब्लेम असेल तर ते पारायणला बसूच नाही, कारण का पारायणला एकदा चालू केलं तर आपल्याला मध्ये खंड पडता कामा नये. पारायण 7 दिवसाचे हे पारायण आहे. जर आपल्याला हे 7 दिवस पूर्ण करायचे असेल तरच ह्या पारायणला आपल्याला बसायचं आहे. एकदा जर हा पारायण चालू केला तर मध्येच ह्या पारायण मग खंड पाडता येत नाही. काही कारणाने समजा आपल्याला खंड पाडता आलं तर ते पारायण वाचनाचं दररोजचं वाचन ते कुणाकडनं, आपल्या घरच्या व्यक्तीकडनं किंवा कोणत्या सेवेकरीकडनं ते पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर रोज किती अध्याय वाचावे आणि किती नियम आहे ते आपण गुरुचरित्र पारायण ग्रंथ आहे त्याच्या पहिल्या पानावर सगळे नियम व अटी दिलेले आहेत. दररोज किती अध्याय वाचावे, त्याच्यानंतर आरती संकल्प कसं करावे असे ते सगळं त्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिलेले आहेत. पारायण करण्याच्या आधी कोणत्या सेवा कराव्यात, पारायण करण्याच्या आधी अगोदर आपल्याला स्वामी स्तवन, गणपती अथर्वशीर्ष, आपल्याला मंत्र जप हे सगळे कोणकोणते मंत्र जप करायचे हे त्या पहिल्या पानावर सगळं काही आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर जर आपल्याला ह्या आठवड्या दिवसामध्ये जर बाहेर कुठं जाणं आलं आणि कुणाच्या परान्न जर खाल्लं तर ते आपण जरी कुणाचं काही खाल्लं तरी ते फुकटमध्ये का खाऊ नये, आपण ते पैसे देऊन खाऊ शकता. कारण ही जर आपण पारायण करत असतो, ज्या कुणाकडनं आपण खाल्लं तर ते पुण्य त्यांना जातं. म्हणून आपण कुणाचं असं फुगटमध्ये कुणाचं खायचं नाही, शक्यतो टाळावं. जर खूप आपलं पारायण बसल्यामुळे खूप काही आपल्याला गरज आहे, तिथं खाणंच गरजेचं आहे, असं काही प्रोग्राम आहे तर तिथं आपण खाऊ शकता आणि तिथं आपण काहीतरी आपल्या खिशातलं देऊ शकता, म्हणजे दान म्हणा, असं काही पैसे देऊनच आपण ते खाऊ शकता. हे सगळे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आणि ह्या वेळेमध्ये आपण जास्त कुणाला खोटं बोलू नये, कुणाची निंदा करू नये. जास्तीत जास्त आपल्याला पारायणशी संबंधित विचार, मंत्र, स्तोत्र, जप आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी 5 वाजल्यापासनं तर संध्याकाळी 5 वाजल्यापासनंच ह्या ग्रंथाचं ह्या वेळेमध्ये कधीही आपण पारायण करू शकता. संध्याकाळी 5च्या नंतर ह्या ग्रंथाचं वाचन करू नये असे गुरुमाऊलीने सरळ सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ह्या ग्रंथाचं कोणी कोणी म्हणतात की गुरुचरित्र पारायण महिलांनी करू नये, तर आपल्याला गुरुमाऊलींनी सगळ्या महिलांना गुरुचरित्र पारायण करण्यासाठी मुभा दिलेली आहे. तर महिला पण ही गुरुचरित्र पारायण करू शकतात आणि पुरुष पण हा गुरुचरित्र पारायण करू शकतात, कोणतेही बंधन नाही. त्याचबरोबर सकाळी आपल्याला गुरुचरित्र वाचन आपलं पहिल्या दिवसाचं वाचन झालं तर संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पाठन करायचं आहे. म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचं पाठन का करावे, म्हणजे गुरुचरित्र वाचताना करताना दिवसभरामध्ये आपण ह्या पारायण सप्त्यामध्ये आपलं कुठं चुकलं असेल, कुणाला वाईट बोललं असेल तर त्या सगळ्या चुकामधून माफी मिळण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केल्याने त्या सगळ्या चुका आपल्या माफ होतात. आणि आपल्याला हे 7 दिवसाचं पारायण पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी ह्या पारायणची सांगता आपल्याला करायची आहे. सांगता करण्यासाठी आपल्याला एक नैवेद्य आपल्याला करायचा आहे. ग्रंथासाठी एक नैवेद्य आपल्याला करायचा आहे दत्त महाराजांसाठी किंवा स्वामी महाराजांसाठी. आपण एका पाठावर गुरुचरित्र वाचण्यासाठी स्थापना केलेली आहे ग्रंथ आणि एका पाठावरती आपल्याला स्वामी महाराजांचं किंवा दत्त महाराजांचं फोटो ठेवून त्यांची पंचोपचार दररोज पूजा करून एक तुपाचं शुद्ध दिवा लावायचा आहे आणि त्या फोटोला आपल्याला सांगतेच्या दिवशी एक नैवेद्य बनवायचा आहे. जे घरामधले गोड वगैरे तुम्ही काही बनवू शकता, पण त्याच्यात गोड पदार्थ आणि बेसनचे लाडू असायलाच हवे आणि पुरणपोळी तुम्ही करू शकता किंवा दुसरे काही गोड पदार्थ करून आपल्याला सांगता करायची आहे. आणि दत्त जन्म कसा साजरा करावे आणि किती वाजता करावे ते सगळं माझे व्हिडिओ येणारच आहेत. आज आपण फक्त गुरुचरित्र पारायणविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत, कधीपासून कधी करायचं आहे.
तर दत्त जयंतीच्या दिवशी ग्रंथाला एक नैवेद्य आणि महाराजांना एक नैवेद्य असे 2 नैवेद्य करून आपल्या महाराजांची दररोज आरती आपल्याला करायची आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी आरती करून सांगता उद्यापन करायचं आहे. दररोज आपण गुरुचरित्र पारायण झाल्याच्या नंतर दत्त महाराजांची दररोज आरती आपण करू शकता आपलं वाचन पूर्ण झाल्याच्या नंतर. आणि वाचन आपलं संपेपर्यंत एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि एक अगरबत्ती जरूर लावावी. तसेच लावून मग आपली झाल्यानंतर आरती वगैरे करून क्षमा प्रार्थना म्हणून मग आपलं पहिल्या दिवसाचं वाचन संपवायचं आहे आणि दररोज ह्याच पद्धतीनं आपल्याला सेवा करायची आहे. तर गुरुचरित्र पारायणविषयी आज माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.